नमस्कार शेतकरी मित्रांनो, SIBA NUTRACEUTICALS या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिरची पिकाबद्दल बोलणार आहोत. मिरचीच्या प्रायमरी टप्प्यामध्ये मिरचीमध्ये नियोजन करून अधिक फुटवे किंवा अधिक चांगल्या गतीने आपण कसं नियोजन करू शकतो त्याच गोष्टी आपण बघणार आहोत. कारण पांढऱ्या मुळांची वाढ व्यवस्थित झाली, चांगले फुटवे आपल्याला भेटले, त्यानंतर पुढच्या गोष्टी आपल्याला हाताळायच्या आहे. प्रायमरी टप्प्यामध्ये थ्रिपचं नियोजन आपण कशा पद्धतीने करू शकतो त्या गोष्टींवरती आज आपण बोलणार आहोत. पुढच्या टप्प्यामध्ये मिरची पिकामध्ये येणारा व्हायरस कशा रीतीने आपण कंट्रोल करू शकतो त्याच्यावरही बोलू. न्यूट्रिएंट मॅनेजमेंट कशा पद्धतीने आपल्या जमिनीमध्ये राहिलं पाहिजे त्याच्याबद्दल सुद्धा बोलू. तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे जमिनीमध्ये मिरची पिकाची लागवड केल्यानंतर कुठल्या गोष्टी आपण करायला पाहिजे. त्यात सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्याला कळते ती म्हणजे की ड्रिंचिंग. जर योग्य ड्रिंचिंग झाली तर योग्य प्रमाणात फुटवे होतील, झाडाचा स्टीम तयार होईल आणि चांगलं झाड आपल्याला भेटण्याला मदत होईल. मग कुठली ड्रिंचिंग आपली झाली पाहिजे तर त्यामध्ये तुम्हाला आमच्या SIBA NUTRACEUTICALS या कंपनीचं वीस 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 म्हणजेच काय तर नायट्रोजन वीस टक्के, फॉस्फरस वीस टक्के आणि पोटॅशियम वीस टक्के प्लस काही ट्रेस एलिमेंट त्याच्यामध्ये येतात म्हणजेच मायक्रोन्युट्रिएंट येतात. आणि त्याच्यासोबत तुम्हाला रूट एक्स हे ओरिजिनल ह्युमिक ऍसिड घ्यायचंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशी सॉल्युबिलिटी दुसऱ्या कुठल्या ह्युमिक ऍसिडची असेल का ते सुद्धा चेक करून घ्या. इतकं जबरदस्त ह्युमिक ऍसिड आहे. आता जे प्रमाण सांगतोय, प्रत्येक झाडाला पन्नास एम एल पाणी घ्यायचंय आणि दोनशे लिटरच्या ड्रममध्ये जेव्हा तुम्ही ओतशाल तेव्हा दीड किलो तुम्हाला वीस वीस घ्यायचंय आणि त्याचसोबत पाचशे ग्रॅम तुम्हाला रूट एक्स घ्यायचंय आणि हे तुम्हाला आपल्या प्लांटला ड्रिंचिंग करायची. रिझल्ट जे आहे ते तुम्ही माझ्या पाठीमागे झाडं दिसताय ना, असे सहजपणे तुमचे झाडं तयार होतील. त्याच्यानंतर दुय्यम टप्प्यात पहिली फवारणी आपली कुठली असली पाहिजे. जर पहिली चांगली फवारणी आपण घेतली तर योग्य फुटवे भेटतील, झाडाचा स्टीम तयार होईल आणि झाडाची जी व्हायग्रस ग्रोथ आपल्याला पाहिजे ती ग्रोथ भेटेल. मग पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला आपल्या SIBA NUTRACEUTICALSचं Protamin six हे जे ग्रेड टू मायक्रोन्युट्रिएंट आहे, जबरदस्त रिझल्ट आहे. तर हे वापरताना एका पंपासाठी तुम्हाला तीस एम एल घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला एक चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि एक इन्सेक्टिसाइड, इन्सेक्टिसाइड घेताना ॲसेमिटाप्रिड आणि बुरशीनाशक घेताना एम पंचेचाळीस असे साधारण फवारणी जरी तुम्ही आपल्या पिकावरती केली तरी त्याचे जबरदस्त रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. दुसरी फवारणी करताना आपल्याला आपल्या कंपनीचं Kuboto हे इन्सेक्टिसाइड वापरायचं आहे. हे इन्सेक्टिसाइडमुळे थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील सहजपणे नियंत्रणात येतील. तर याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं एक चांगलं बुरशीनाशक. जर बुरशीनाशक घ्यायचं नसेल तर व्हायरसवरती एखादं चांगलं प्रोडक्ट तुम्ही घेतलं तरीही चालतंय. मित्रांनो, पंधरा दिवसापर्यंतचं नियोजन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पहिली फवारणी सांगितली ती फवारणी पीक आठ दिवसात झाल्यावरती घ्यायचं आहे. दुसरी फवारणी सांगितली ती पीक पंधरा दिवसाचं झाल्यावरती घ्यायचं आहे. जी पहिली एकुलती एक ड्रिंचिंग मी सांगितली ते आपलं पीक नऊ दिवसाचं झाल्यावरती ड्रिंचिंग केली तर अतिशय बेस्ट रिझल्ट असते. त्याच्यानंतर दुसरी ड्रिंचिंग मी तुम्हाला सांगून देतो. Protamin6 पाचशे एम एल घ्यायचं, सोबतच तुम्ही बारा एकसष्ट घ्या. बारा एकसष्ट वापरताना पुन्हा एकदा दोनशे लिटरच्या टिपसा टिपासाठी तुम्हाला दीड किलो घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने दुसरी ड्रिंचिंग आपली बाराव्या ते तेराव्या दिवशी झाली पाहिजे, जेणेकरून तुमच्या पिकामध्ये अधिक फुटवा भेटण्यास तुम्हाला मदत होईल आणि झाडाची जी अन्नद्रव्याची कमतरता आपल्या पिकामध्ये जाणवत असते, कारण स्प्रेच्या माध्यमातून आणि ग्रेडच्या माध्यमातून आपण पूर्णपणे दिलेले, ज्याच्यामुळे व्यवस्थित मॅनेजमेंट इथं आपली झालेली आहे. आणि अशा पद्धतीने मॅनेजमेंट करून जर आपण पुढे गेलात तर व्हायरसचा जो अटॅक आहे तो सुद्धा आपल्याला आपल्या पिकामध्ये कमी प्रमाणात पाहायला भेटेल. म्हणून मी सांगितलेले जे दोन स्प्रे होते किंवा दोन ड्रिंचिंग होत्या त्यांचा वापर एकदा अवश्य करून बघा आणि काय रिझल्ट तुम्हाला आपल्या पिकामध्ये भेटतो ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Stay tuned.